भारताला स्वतंत्र 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळालं. या ऐतिहासिक घटनेचा संपूर्ण प्रवास खूप लांबचा आणि महत्त्वाचा होता. इथे मी तुम्हाला त्याबद्दलची थोडक्यात माहिती देते. स्वतंत्र चळवळीची सुरुवात. भारतात ब्रिटिश राजवटीविरोधात असंतोष हळूहळू वाढत गेला. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885 साली झाली, ज्यामुळे भारताच्या स्वतंत्र चळवळीला मोठे बल प्राप्त झाले. महात्मा गांधींची भूमिका. 1915मध्ये महात्मा गांधी भारतात आले आणि त्यांनी सत्याग्रह आणि अहिंसा या तत्वावर आधारित असहकार चळवळ, सविनय कायदेभंग चळवळ आणि भारत छोडो आंदोलन 1942 साली सारख्या चळवळींना चालना दिली. जालियनवाला बाग हत्याकांड 1919. अमृतसरमधील जालियनवाला बाग येथे ब्रिटिश सैन्याने निशस्त्र नागरिकांवर गोळीबार केला, ज्यामुळे देशभर संतापाची लाट उसळली आणि स्वातंत्र्याच्या मागणीला अजूनच धार आली. लाहोर अधिवेशन 1929 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या लाहोर अधिवेशनात पूर्ण स्वराज्य, पूर्ण स्वातंत्र्य मिळवण्याचा ठराव करण्यात आला. याचवेळी 26 जानेवारी 1930 रोजी स्वतंत्र दिन म्हणून घोषित करण्यात आला होता. दुसरे महायुद्ध आणि भारत छोडो आंदोलन 1942. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ब्रिटिशांनी भारतीय नेत्यांना कोणत्याही सल्लामसलतीशिवाय युद्धात ओढले. यामुळे काँग्रेसने भारत छोडो आंदोलन सुरू केले. करेंगे या मरेंगे हे गांधीजींचे आवाहन देशभर पोहोचले. स्वातंत्र्यप्राप्तीची घोषणा. 1947मध्ये ब्रिटिश सरकारने भारताला स्वतंत्र करण्याचा निर्णय घेतला. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त केले आणि भारत स्वतंत्र राष्ट्र बनला. जवाहरलाल नेहरू यांनी दिल्लीतील लाल किल्ल्यावर भारतीय तिरंगा फडकवला आणि आपल्या ऐतिहासिक भाषणात "ट्रिस्ट विथ डेस्टिनी" असे म्हटले. स्वातंत्र्याच्या या लढ्यात अनेक क्रांतिकारकांनी आणि नेत्यांनी आपले प्राण दिले, ज्यांच्या बलिदानामुळे आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त झाले. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस भारतीय इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला गेला आणि दरवर्षी हा दिवस स्वतंत्र दिन म्हणून साजरा केला जातो.
स्वतंत्र चळवळीचा उदय. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1985. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केल्यामुळे देशभरात एकत्रितपणे ब्रिटिश राजवटीविरुद्ध आवाज उठवण्यासाठी एक मंच उपलब्ध झाला. त्यानंतर पहिले आणि दुसरे महायुद्ध. दोन्ही महायुद्धांमध्ये ब्रिटिश सरकारने भारतीयांच्या संमतीशिवाय त्यांना युद्धात सामील केले, ज्यामुळे भारतीयांमध्ये असंतोष वाढला. युद्धाच्या काळात ब्रिटिशांनी आर्थिक आणि लष्करी ताकद कमकुवत झाली, ज्यामुळे त्यांनी भारतावर नियंत्रण ठेवणे कठीण झाले. भारत छोडो आंदोलन. महात्मा गांधींनी 1942मध्ये भारत छोडो आंदोलन सुरू केले आणि त्यानंतर या चळवळीत देशभरात लोकांनी मोठ्या संख्येने भाग घेतला, ज्यामुळे ब्रिटिश सरकारवर स्वातंत्र्य देण्यासाठी प्रचंड दबाव झाला. दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटिशांची स्थिती. दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटिश आर्थिकदृष्ट्या आणि लष्करीदृष्ट्या कमजोर झाला होता. त्यांच्या स्वतःच्या देशात देखील आर्थिक संकट निर्माण झाले होते, ज्यामुळे त्यांनी त्यांच्या वसाहतीवर नियंत्रण ठेवणे अवघड झाले. लॉर्ड माउंटबॅटन योजना. हे शेवटचे ब्रिटिश व्हायसरॉय होते. त्यांनी भारताची फाळणी करण्याचा आणि भारताला स्वतंत्र करण्याचा प्रस्ताव मांडला. भारताच्या फाळणीनंतर पाकिस्तान हे स्वतंत्र मुस्लिम राष्ट्र म्हणून अस्तित्वात आले आणि भारत हे हिंदू बहुसंख्य असलेले स्वतंत्र राष्ट्र झाले. स्वातंत्र्याची घोषणा. 15 ऑगस्ट 1947 रोजी मध्यरात्री भारत स्वतंत्र झाला. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिल्लीत लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला. ट्रिस्ट विथ डेस्टिनी या ऐतिहासिक भाषणात स्वातंत्र्यप्राप्तीची घोषणा केली. या प्रकारे 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. ब्रिटिशांनी जवळपास 200 वर्षे भारतावर राज्य केले होते. या काळात भारतीय जनतेने प्रचंड संघर्ष केला. शेवटी त्यांच्या अथक प्रयत्नांनी आणि बलिदानांनी भारत.